हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि Sonchafa marathmoli chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे, नवीन दिवस चालू झालेला आहे. हा दिवस तुमच्यासाठी खूप आनंदाचा, समाधानाचा जावो हीच प्रार्थना. आणि आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक जुनी आठवण शेअर करणार आहे, जी की तुमच्या देखील लहानपणी होत असेल. जर होत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूयात. आज मी काय नाश्ता बनवला हे तुम्हाला मी दाखवणार आहे आणि त्याचबरोबर केस गळतात त्याची कारण काय असू शकतं आणि तुम्ही त्याच्यावर काय करू शकता याच्यासाठी एक मी प्रोडक्ट देखील शेअर करणार आहे. स्पॉन्सर व्हिडिओ नाही, मी स्वतःच्या पैशाने विकत घेतलेला आहे आणि मला फरक जाणवला म्हणून ती गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूयात.
नाश्त्यासाठी आज मी या shevaya बनवणार आहेत. आता त्यासाठी कढईमध्ये जवळपास दीड ग्लास पाणी टाकून घेतलं. पाण्याला छान उकळी आली का त्यामध्ये चिमूटभरच मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर न shevaya टाकून घ्यायच्या. आता या ज्या shevaya आहेत त्या मी गावावरून येताना बनवून आणल्या होत्या. या ज्या आहेत त्या गव्हाच्या shevaya आहेत. आता या पाण्यामध्ये याला तीन ते चार मिनिट छान मीडियम फ्लेमवर उकळून घ्यायचं. नंतर हे गाळून घ्यायचं, म्हणजे पाणी वेगळं आणि shevaya वेगळ्या वेगळ्या अशा पद्धतीने. आता गावाकडे याला वेळून shevaya असं देखील बोलतात. आणि आठवण सांगायची म्हणजे मी लहान असताना सहा सात वर्षाच्या असताना किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी लहान देखील, त्यावेळेस केळवणाची एवढी फॅन्सी पद्धत नव्हती. त्यावेळेस नवरा नवरीबरोबर जेवायला जर गेलं सगळ्या आणि गावातल्या सगळ्या घरात ऑलमोस्ट सगळ्या घरात जेवायला बोलवायचे आणि जेवायला काय करायचे तर ह्या shevaya करायचे आणि त्या मैद्याच्या असायचे, हा पार्ट वेगळा आहे, पण अशा ह्या shevaya बनवायचे आणि त्या दुधात टाकायच्या आणि त्यावर साखर टाकून ह्या खायला द्यायच्या. तर दुधात टाकून तर मला काही आवडायच्या नाहीत, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे या गाळून घेतल्याच्या नंतर ना फक्त यावर साखर आणि थोडंसं तूप टाकायचं. तुम्ही दूध टाकायचं असेल तर टाकू शकता आणि गरम असतानाच टाकायचं, जेणेकरून ते छान लागतात आणि गरम असतानाच खायचं. मस्तपैकी या shevaya बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला पण तुमच्या लहानपणीची आठवण आहे का की तुमच्या गावामध्ये नवरा नवरीसाठी केळवणाला या अशा गोड shevaya बनवायच्या? आता या येळून न घेता डायरेक्टली आपण रवा बनवतो ना, म्हणजे शिरा, त्या पद्धतीने देखील तुम्ही बनवू शकता. आता नंतर न दुपारच्या जेवणासाठी आहे भाकरी, सुकं वांग, भात, पापड, गाजर आणि एक गोष्ट अपूर्ण ते म्हणजे दही. आता दही आज मी ताक बनवलेलं नाही त्यामुळे दही घेतलेलं आहे आणि त्याआधी ही आहे कढीपत्त्याची चटणी. अशी डबा भरून मी बनवून ठेवते, दुपारच्या जेवणासाठी हमखास वापरते. आता या चटणीवर थोडंसं दही टाकायचं. दही टाकल्याच्या नंतर ना खूप छान अशी ही लागते आणि मस्त आपल्या दुपारच्या जेवणाचा बेत एकदम साधासुधा आणि सॉर्टेड आहे.
अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये दही तर उन्हाळा काय कोणताही ऋतू असो मला दही हे आवडतंच, म्हणजे दुपारच्या जेवणात मी दही खातेच, शक्यतो कधी नसेल तरच. आणि मस्त आपला हा बेत तयार झालेला आहे. तुम्ही जेवणासाठी दुपारच्या काय खाल्लं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, तुमच्या जवळचा जर शेवयांचा काही किस्सा असेल लहानपणीचा नक्कीच शेअर करा. त्यानंतरनं आलं लसणाची पेस्ट खूप दिवस झाले संपली होती, लसूण सोलत होते आणि आमच्या टी व्हीला लागलेलं होतं Masha and Bear, Veda Masha and Bear पाहत होती आणि ते पाहता पाहताच मी सुद्धा लसूण सोलून घेतला. आणि त्यानंतरनं काय झालं माहिती आहे का, वेदा देखील बोलली की मला पण ते काढायचं आहे म्हणून ती देखील मला हेल्प करत होती. आणि अशा पद्धतीने जेव्हा टी व्ही पाहायचा असेल किंवा एखादा मला मोबाईलवर व्हिडिओ पाहायचा असेल तर ते पाहता पाहता मी लसूण देखील सोलून घेत असते. आणि हे छोटेसे लिटल हँड्स मला हेल्प करत आहेत. आणि मस्त लसूणाची पेस्ट कशी बनवायची, जे की मी जवळपास महिना ते दीड महिना राहील इतपत बनवून ठेवत असते, याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. व्हिडिओच्या शेवटी लिंक देईल, नक्कीच पहा.
तुम्ही देखील केस गळतीने त्रस्त असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आहे. आज मी तुमच्याबरोबर एक क्रीम शेअर करणार आहे, कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाही. मला फरक जाणवला म्हणून मला तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावीशी वाटली. आता याबद्दल मी सांगते. ही आहे हिमालयाची प्रोटीन क्रीम. हो, क्रीम केसांसाठी क्रीम वापरणं तितकं चांगलं आहे हेच मला आत्ता समजलेलं आहे. गेल्या महिन्यात मी ऑर्डर केली होती कारण केस खूपच गळायला लागले होते आणि केस गळायला लागले की आपलं टेन्शन देखील वाढतं. आणि माझं काय व्हायचं, मला केस गळतायत कशामुळं हे कारण समजत नव्हतं. पण गावाला गेलं की केस छान सॉफ्ट सिल्की व्हायचे फक्त शॅम्पू लावून आणि रात्रीची तेलाने मसाज करून. पण इकडं आलं की काय व्हायचं, शॅम्पू लावा, कंडिशनर लावा, सीरम लावा, तरी देखील ते एका दिवसासाठी केस छान व्हायचे, नंतर न गळायला देखील सुरुवात व्हायची आणि त्याचबरोबर त्याला जो रफनेस आहे तो यायचा. मग मी नंतरनं मिंत्रावरनं ही क्रीम ऑर्डर केली. एकशे तीस रुपयाची होती, म्हणजे एकशे नव्वद प्राईज आहे, एकशे तीसला भेटली मला ती. आणि त्यानंतरनं मला खरंच याचा फरक जाणवला आणि मग माझ्या लक्षात आलं की प्रोटीनची आपल्या केसांना कमी आहे. त्याचबरोबर तुम्ही मी बोरचं पाणी केस धुण्यासाठी वापरते, त्यामुळे आपले केस हे खराब होतात. मी याआधी एक व्हिडिओ केलेला आहे, केस गळतीचं नक्की कारण काय आहे हे समजून घ्या, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देईल. ही क्रीम तुम्हाला थोडीच घ्यायची अगदी आणि खूप सारी आहे याच्यामध्ये. असा पूर्ण डब्बा आहे, चार ते पाच वेळा मी यूज केलेला आहे, पण तरी देखील अजिबात जास्त संपलेला नाही. माझ्या अंदाजे ही क्रीम जवळपास तीन ते चार महिने जाऊ शकते. केसांना तेल देखील आवश्यक आहे. आठवड्यातून एकदा तुम्ही केसांना तेलाने मसाज करत जा आणि एकदा ही क्रीम नक्कीच लावत जा. मला फरक जाणवलेला आहे, तुम्हाला देखील नक्कीच जाणवेल.
त्याचबरोबर तुमच्या केस गळतीचं नक्की कारण काय आहे ते समजून घ्या. त्याचा व्हिडिओ मी तर शेवटी देईल, तो नक्की एकदा पहा, जेणेकरून तुमचे केस कशामुळे गळतात, त्याचं कारण काय आहे हे तुम्हाला समजेल आणि त्याप्रमाणे तुम्हाला प्रयत्न करता येतील. काय होतं, आता मी ही क्रीम सांगितली, तुम्ही वापराल, पण तुम्हाला कदाचित एखाद्याला फरक जाणवेल, एखाद्याला नाही जाणवणार, कारण ज्याची स्किन प्रत्येकाची वेगळी असते ज्याप्रमाणे त्याप्रमाणे केसांचा टाईप वेगवेगळा असतो आणि केस गळतीची कारणं देखील वेगवेगळी असतात. त्यामुळे आधी केस गळती कशामुळे होत आहे, केस गळण्याचं कारण समजून घ्या आणि नंतरनं त्यावर उपाय करा. हा जर ही जी क्रीम आहे तुम्हाला जर नक्कीच फरक जाणवला तर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला पंधरा दिवसात फरक नाही जाणवणार, एक महिना ते दीड महिना वापरून पहा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याआधी मी डेली यूजसाठी तुम्ही कोणतं मॉइश्चरायझर वापरू शकता याचा देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण आपल्या रेग्युलर यूजमध्ये मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन आपल्या त्वचेसाठी खूप गरजेचे आहे. वाढत्या वयानुसार तुम्ही तुमच्या त्वचेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स वापरले पाहिजे आणि त्वचेची काळजी देखील घेतली पाहिजे. सीरम, टोनिंग, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे तर आपल्या रुटीनमध्ये असायलाच हवं. आपण आपल्या स्वतःची काळजी नाही घेतली तर कोणीच घेऊ शकणार नाही, त्यामुळे आपण आपली नक्कीच त्वचेची काळजी घेऊ शकतो. ही क्रीम नक्की वापरून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच पाहता येईल. Thank you.
हाय, नमस्कार.